महाराष्ट्र T V nine news, संकल्प सर्वसामान्यांच्या हिताचा.
पुणे मेट्रोचा शहरभर विस्तार होत असताना मेट्रोतून जास्तीत जास्त पुणेकरांना प्रवास करता येणारी सेवा असावी. पुण्याच्या सक्षम सार्वजनिक वाहतुकीसाठी भविष्याचा विचार करून वाहतूक नियोजनासंदर्भात केंद्रीय सहकार आणि नागरी हवाई वाहतूक राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी नवे पर्याय सुचवलेत. या संदर्भातील बैठक पुणे मेट्रोच्या व्यवस्थापकीय संचालक श्रवण हर्डीकर यांच्यासोबत झाली. यावेळी मोहोळ यांनी महापालिका आयुक्त राजेंद्र भोसले यांना डीपीआर तयार करण्याच्या सूचना दिल्यात. पुणे महानगरपालिकेचे खराडी ते पुणे विमानतळ या मेट्रो विस्तारासाठी सविस्तर प्रकल्प अहवाल तयार करावा. हा मार्ग खडकवासला, स्वारगेट, हडपसर, खराडी या मंजूर मेट्रो मार्गात समाविष्ट करून पुणे आंतरराष्ट्रीय विमानतळ खराडी, हडपसर, स्वारगेट, खडकवासला असा संपूर्ण मार्ग करण्यात यावा. खराडी आणि परिसराचा झपाट्याने विकसित होत असून यासाठी खराडी योग्य पर्याय. खराडी येथे हे हब झाल्यास पुणे विमानतळावर जाण्यासाठी मेट्रोच्या सर्व मार्गावरून जाण्याचा पर्याय उपलब्ध होणार आहे. चांदणी चौक ते वाघोली या मार्गावर प्रवास करणाऱ्यांना खराडी येथून थेट विमानतळ गाठता येईल. पुण्यातील वाहतूक कोंडीची गंभीर समस्या होत असताना मेट्रोच्या नव्या मार्गांचाही तातडीने विचार होणं आवश्यक असून यात कात्रज, चांदणी चौक ते हिंजवडी या मार्गावर मेट्रोचा विचार करावा, असे मंत्री मोहोळ यांनी सूचित केले आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र टीव्ही नाईन न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.